नमस्कार, मी जयश्री तोरडमल. मी आज तुम्हाला सांगणार आहे की नेहमी एकटं चालायला शिका. एकटं चालणं म्हणजे काय? कोणतंही काम करताना स्वतःचं काम स्वतः करायचं. तुम्हाला कोणता बिझनेस, व्यवसाय, नोकरी, धंदा वगैरे कोणतंही काम करायचं असलं ना, तुम्ही दुसऱ्यांवर अवलंबून राहायचं नाही. तुम्ही स्वतःची कामं स्वतःच करायची. तुम्ही जर कोणता व्यवसाय करायला निघाला आणि तुम्ही दुसऱ्यांकडं अवलंबून राहिले की यांनी मला दिले, त्यांनी मला दिले तरच मी ते कोणतंही काम करणार किंवा यांनी मला नोकरी लावली तर मी लागणार, असं करायचं नाही. ह्यानी काही माणूस पुढे जात नाही, सक्सेसफुल होत नाही. कारण का माहिती आहे का, कोणतंही काम करण्यासाठी आपली जिद्द महत्त्वाची आहे. अंतःकरणातनं जे विचार आपल्या बाहेर येतात ना, ते विचार महत्त्वाचे आहेत आणि सगळ्यात महत्त्वाची आपली जिद्द महत्त्वाची आहे. आपण जर कोणावर अपेक्षा धरून बसलो आणि त्यांनी आपलं काम नाही केलं, आपल्याला पैसे वगैरे नाही दिले किंवा अन्यथा कोणतंही काम आपलं नाही त्यांनी केलं, मग आपण आपलं काम सोडून द्यायचं का? समजा आता तुम्ही म्हणाल की घरच्यांनी मदत केली पाहिजे. घरच्यांनी जर मदत कोणाकोणाचे कसे असतात, तुम्हाला असं वाटत असेल दुसऱ्यांचे मित्र मैत्रिणी किंवा दुसऱ्यांच्या परिवारातले कोणाकोणाचे त्यांच्या घरातले करतात थोडीफार मदत घरच्यांसाठी. मग त्यांनी बघा, ज्यांना सपोर्ट असतो ना घरच्यांचा, ते सपोर्ट घेऊन सुद्धा सर्वच जण सक्सेसफुल होतात असं नसतं. कोणी लॉसमध्येही जातं. आणि जर एखादा जर सक्सेसफुल झालाच तर त्याच्यामध्ये त्याचे खूप कष्ट असतात. खरोखर त्याची अंतःकरणात ती जिद्द असते आणि त्याच्यामध्ये त्याचे खूप कष्ट असतात, त्यावेळेस तो सक्सेसफुल होतो. आणि आपल्याला जर आपल्या घरच्यांनी सपोर्ट केला आणि आपली जिद्दच नसली, आपल्या अंतःकरणातनं काही इच्छाच नसली, उगत दिले घरातल्यांनी पैसे उगचच आपले उडवले की त्याच्यात माणूस सक्सेसफुल होत नाही. आपली जिद्द महत्त्वाची असते, आपली अपेक्षा महत्त्वाची असते. त्यामुळं काय आहे ना, कोणाच्या अपेक्षावर राहायचं नाही, कोणाच्या विश्वासावर आपण बसायचं नाही. स्वतःची कामं आपण स्वतःच करायचं, आपले कष्ट आपणच करायचं असतं आणि कष्ट करूनच माणूस पुढं जातो, जिद्दीनेच माणूस पुढं जातो. माणसाला नुसतं स्वप्न बघून माणूस पुढं जात नाही. ते स्वप्न बघायला आहे ना, ते सांगतात बघा यूट्यूबला, स्वप्न बघा, विचार करा, म्हणजे तुम्ही पुढं जाणार. ती प्रोसिजर जरा वेगळी आहे. त्याचं कसं, त्यांचं आध्यात्मिक ज्ञान पुढं गेलेलं असतं, त्यांची कुंडली जागृत झालेली असते. म्हणजे ह्या कष्टांमधनं ते सगळे बाहेर पडलेले असतात. त्यांची आतमधली शक्ती जागृत झालेली असती आणि त्याच्यामुळं ते ब्रह्मांड म्हणाल ते त्यांचं ऐकत असतं, आपलं ऐकणार नाही. कारण आपली अजून तिथपर्यंत पावर गेलेली नाही, आपल्याला आणखीन भरपूर कष्ट करायचं आहे. त्यामुळं जिद्द महत्त्वाची आहे. एकटं चालायचं, अपेक्षा कोणाची करायची नाही. बघा तुम्ही पुढं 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 जेवढं चालत राहाल ना तेवढे तुम्हाला देव मार्ग दाखवत राहणार आहे. काय नाही. आता तुमचं कसं आहे माहिती आहे का, आता तुम्हाला असं वाटतं की कोणीतरी यावं आणि मला हात धरून घेऊन जावं, असं होणार नाही आणि होतही नाही. तुम्हाला तुमचं उठावं लागणार आहे. तुम्हाला आत्ता माझ्या थोडंसं बोलण्याचा राग येईल, पण सध्या तरी तीच परिस्थिती आहे. तुम्ही ह्याच्या त्याच्यावर अवलंबून राहू नका. अवलंबून राहिल्याने काय होत नसतं. तुम्हाला तुमच्या जीवनासाठी थोडं, तुम्हाला जर तुमचा परिवार सुखी जर ठेवायचा असेल ना, तर तुम्हाला थोडीशी तरी तुमची धडपड त्याच्यामध्ये पाहिजे. तुम्हाला काहीतरी धडपड केली पाहिजे, ती देवाला दिसली पाहिजे की हा याला खरोखरच या गोष्टीची गरज आहे आणि हा कष्ट करण्यासाठी तयार आहे. तुम्ही तयार आहात की लगेच तुम्हाला देव मार्ग दाखवायला तयार आहे. त्यामुळं कोणावरही अवलंबून राहायचं नाही, कोणाची अपेक्षा करायची नाही, कोणी नाही दिलं म्हणून नाराज व्हायचं नाही. आपण एकटं नेहमी चालायला शिकायचं. एकटं चालण्याने होतं काय, बरेच फायदे होतात. एकटे चालण्याने आपण जीवनामध्ये जीवन कसं जगायचं या भरपूर गोष्टी शिकतो आपण. आणि हे शिकत शिकत छोट्या छोट्या परीक्षा देत देतच आपण पुढं जातो, खूप पुढं जातो. मग आपण हाय लेवलला जातो एकदम. त्यामुळं आहे ना, नेहमी तुम्ही एकटे चालायला शिका. तुम्ही पाठीशी कुणालाच घेऊ नका, तुम्ही फक्त तुमच्या पाठीशी तुमच्या परमेश्वराला ठेवा. बघा बरोबर तुम्ही प्रगतीच्या मार्गावर पुढे पुढे चालत राहताय. चालेल. व्हिडिओ जर आवडला असला तर लाईक करत जा, सबस्क्राईब करत जा, आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री लक्ष्मीनारायण नक्की लिहित जा. नमस्कार.